श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, गुरुचरित्र पारायण 3 किंवा 1 दिवसीय करावे की नाही, पारायण काळात मासिक धर्म, सुतक, विंटाळ आला तर काय करावे, हे सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजली जाईल. त्याचबरोबर नवनवीन व्हिडिओ व माहिती भेटेल. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे, तर सर्व माझ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. उद्या 28 नोव्हेंबर, वार शुक्रवार. उद्यापासून दत्त जयंतीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायणाला म्हणजेच अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाला सुरुवात होत आहे. हा काळ खूप चांगला आहे, पुण्यवान असा काळ आहे. त्यामुळे कोणालाही शक्य असेल, काही अडचण नसेल, मासिक धर्म नसेल, सुतक सांगता येत नाही, परंतु मासिक आपणाला माहीत असते. या गोष्टी या सप्ताह काळात होत नसतील तर तुम्ही या पारायण सप्ताह नक्की सहभागी होऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही हे सामूहिक पद्धतीने जर सहभाग घेतला तर खूप उत्तम असे असेल. खरं तर सामूहिक सेवेला प्राधान्य द्या. जर कोणाला सामूहिक जमत नसेल तर स्वगृही केले तरी चालेल, पण नक्की करा. जे हे पारायण आहे ते तुम्ही स्वगृही करू शकता, त्याचबरोबर सामूहिक केले तरी चालते. हे खूप पॉवरफुल असा काळ आहे. जो हा 7 दिवसांचा जो काळ आहे तो खूप पॉवरफुल काळ असा समजला जात आहे. बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत की 3 दिवसीय पारायणाचे उद्यापन कधी करावे किंवा करू शकतो का? खरंच हे मी मनाचे नाही सांगत, हे मी जे केंद्रातून जी माहिती भेटली आहे त्यावरूनच तुम्हाला सांगत आहे की 3 दिवसीय गुरुचरित्र पारायण हे करू नये. हे 3 दिवसाचे गुरुचरित्र पारायण हे करू नये, हा नियम आहे. मी स्वतःहून सांगत नाही, सांगू शकत नाही की सविस्तर पण मी सांगू शकत नाही की का करायचं नाही वगैरे. हे केंद्रामधूनच मला माहिती भेटलेली आहे आणि मी ते तुमच्यापर्यंत ही सांगत आहे. परंतु 3 दिवसीय पारायण करू शकता, परंतु ते घरी नाही करू शकत, नाही करू शकत. ते पारायण घरात 3 दिवसीय पारायण करू नये. ज्यांनी या अगोदर केले आहेत ते ठीक आहे, परंतु यानंतर असे करू नका. हे पारायण सामूहिक वगैरे पण करू नये.
तर अजून एक प्रश्न असा आहे की एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करावे का? तर आपण हे एक दिवसीय पण गुरुचरित्र पारायण हे स्वगृही हे पारायण नाही करू शकत. तर ते पारायण आपण श्री क्षेत्र दत्तधाम येथे करू शकतो. तर 3 दिवसीय जे आपण पारायण करू शकता का असा प्रश्न केला होता ताईंनी. तर आपण 3 दिवसीय पारायण हे केंद्रामध्ये पण नाही करू शकत, स्वगृही म्हणजे आपल्या घरी पण हे पारायण करू शकत नाही. नंबर 2, एक दिवसीय पारायण तुम्ही करू शकता का? तर एक दिवसीय तुम्ही पारायण करू शकता, परंतु ते घरी करू शकत नाही, स्वगृही करू शकत नाही. तर ते फक्त तुम्ही श्री क्षेत्र दत्तधाम येथे करू शकता, परंतु घरी हे एक दिवसीय पारायण नाही करू शकत. जर आपणाला स्वगृही पारायण करायची इच्छा असेल तर ते 7 दिवसाचे पारायण करावे, हे लक्षात ठेवा. एक दिवसीय व 3 दिवसीय असे करू नये. यानंतर अशा चुका करू नका. हे पारायण तुम्ही 1 किंवा 2 तारखेपासून पण करू शकता. असं नाही आहे की हा काळ 27-28 तारखेपासूनच मला करावे लागेल, हा काळ दत्त जयंतीपर्यंतचा खूप शुभ आहे, त्यानंतर मला करता येणार नाही. आणि या घाईमध्ये तुम्ही मासिक धर्म असेल, तारीख आलेली आहे तरी तुम्ही करता येत नाही, नाही नाही होणार, मी नाही बसू शकत, असं काही करताल. उगं करायचं म्हणून करू नका, त्याचे फळ पण तुम्हाला भेटणार नाही, असे काही नाही. तुम्ही 1 किंवा 2 तारखेपासून पण करू शकता. असे नाही की दत्त महाराज 4 तारखेनंतर आपणाला आशीर्वाद देणार नाही, असे काही नाही. तुम्ही कधी पण करू शकता. 12 महिन्यामध्ये तुमची इच्छा कधी पण झाली तरी तुम्ही पारायण हे करू शकता. फक्त अडचणी पाळून करू शकता. आता घाई करून काही पारायण करू नका, चुकीच्या पद्धतीने करू नका. करायचे आहे आत्ता दत्त जयंतीपर्यंत व मला फळ भेटेल तर चुकीचे आहे. करायचे असेल तर नक्की करा, पण तुमच्या अडचणी सांभाळून मनोभावे सेवा करा, पारायण करा, बरोबर बरोबर तुमच्या इच्छा पूर्ण होणार. तुम्ही दत्त जयंतीपासून पण गुरुचरित्र पारायण करू शकता, कारण काही अडचणी असतील तर तुम्ही तेव्हापासून पण सुरुवात करू शकता. परंतु 3 दिवसीय व 1 दिवसीय पारायण घरात करू नका, हा नियम आहे. आपण घरी व केंद्रामध्येच 7 दिवसीय पारायण करू शकता. केंद्रामध्ये 7 दिवसीय पारायण असते. चुकीचे काही करू नका. पारायण हा 5वा वेद मानला गेलेला आहे.
पाचवा वेद ग्रंथ आहे. अनुभूती देणारा व खूप पवित्र असा हा ग्रंथ आहे. त्यामुळे चुकीचे पद्धतीने काहीही करू नका. त्यामुळे त्याचे नियम पाळूनच पारायण करा. अजून एक प्रश्न होता एका ताईचा, मी संध्याकाळी पारायण वाचले तर चालेल का? तर मी सांगते की आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या सप्ताहामध्ये या पोथीमध्येच नियम आहेत की पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत आपण या काळात केव्हाही वाचन करू शकता, परंतु 4 नंतर वाचन करू नये. त्यामुळे तुम्ही पहाटे 3 ते दुपारी 4 वाजेपर्यंतच्या कोणत्याही काळामध्ये तुम्ही एक फिक्स वेळ करून त्या वेळेमध्ये तुम्ही 7 दिवसाचे जे पारायण करणार आहे त्याची एक फिक्स पहाटे 3 ते दुपारी 4 वाजेपर्यंतचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये एक टाईम फिक्स करून एकच टाईम ठेवू शकता व दुपारी 12 ते 12:30 हा टाईम स्किप करायचा आहे. दुपारी 12 ते 12:30 या टायमिंगमध्ये तुम्ही वाचन करायचे नाही, कारण दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो व 4 नंतर कधीही गुरुचरित्र पारायणाचे वाचन कुठेच केले जात नाही व करू पण नाही. त्याचे फळ व पुण्य पण भेटत नाही. प्रत्येक याला नियम असतात, जसे की नवनाथ पारायण हे संध्याकाळीच करत असतो, कारण त्याला पण नियम असतात. आता उद्या जे कोणी पारायणाला बसणार आहेत तर त्यांनी आज म्हणजेच आदल्या दिवशी चपातीचे 4 दामटे व एक गाईला म्हणजेच कुत्र्याला 4 दामटी व एक गाईला असे दामटे चारायचे आहेत आदल्या दिवशी. हा एक नियम आहे. तर ते कुत्रे शहर ठिकाणी तर भेटणार नाही, त्याच्यासाठी अख्खा दिवस तुम्ही घालू नका, कुत्र्याच्या मागे पळू नका, गाय नाही भेटू शकत. शहर ठिकाणी बऱ्याच काही अडचणी असतात, त्याच्यामुळे त्याच्या मागे फिरताल वगैरे, अरे भेटणार नाही, भेटले नाही, आता काय करावं, इकडे पळ तिकडे पळ, असं काही करू नका. तसं भेटले नाही तर दुसरा एक उपाय आहे, तर मोकळ्या जागे जाऊन त्या नावाने की आम्ही तुम्हाला ठेवत आहोत त्या नावाने त्या ठिकाणी ठेवावा व दर्शन घेऊन आपण परत घरी यावे. व आदल्या दिवशी हे करणे खूप जरुरी आहे, कारण उद्या तुम्ही म्हणजेच पारायणसाठी बसणार आहात. आता हे पारायण 7 दिवसीय असणार आहेत, म्हणजेच 5 डिसेंबरपर्यंत श्री गुरुचरित्र पारायण चालू असताना आपल्याला जी आपली नित्यसेवा आहे, जी आपण अगोदरपासून जी नित्यसेवा आहे ती करत राहायची आहे. जसे की आज मी पारायण सुरू केले आहे, आता खूप मी दमले आहे, आता मी नित्यसेवा नाही करणार, असं करू नये. नित्यसेवा पण करणे खूप जरुरी आहे. त्याच्यामध्ये श्री स्वामी सारामृत व 11 माळी जप, गायत्री मंत्र, पंचमहा महायज्ञ या गोष्टी आपल्याला चुकवायच्या नाहीत. आपली नित्यसेवा करायची आहे. फक्त पारायण करायचे नाही तर हे पण करणे आवश्यक आहे. आता आपण या 7 दिवसामध्ये काळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे. केंद्रात, मठात पण जाताना काळे वस्त्र, पॅन्ट, टी शर्ट काहीच घालायचे नाहीत. जे काळ्या कलरचे कपडे आहेत ते आपण 7 दिवस वर्ज्य करायचे आहेत. पारायण करत असताना स्वच्छ व धुतलेले कपडेच घालायचे आहेत व महिलांनी पंजाबी ड्रेस किंवा साडी घालावी. कपाळी कुंकू, बांगड्या, हिरव्या कलरच्या बांगड्या घालाव्यात. सुवासिनींनी डोक्यावर पदर किंवा ओढणी असेल तर ओढणी घेऊनच वाचावे. त्याचबरोबर कुमारिकींनीसुद्धा कपाळी कुंकू लावावे, ओढणी डोक्यावर घ्यावी, पायात पैंजण घालावे. पुरुषांनी झब्बा व पंच घालून पारायण वाचू शकता. शर्ट, पॅन्ट स्वच्छ घालावे. कपाळावर अष्टगंध किंवा कुंकू असावे. डोक्यावर टोपी असावी. महत्त्वाचे म्हणजे पुरुषांनी नाईट पॅन्टवर पारायण वाचू नये व केंद्रात पण जाऊ नये. पुरुषांनी चमड्याचा बेल्ट घालू नये. पारायण वाचन करत असताना चमड्याचा बेल्ट घालू नये. ब्लॅक कलरचे कपडे पण घालू नये. या 7 दिवसामध्ये पारायण सुरू असताना आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात दत्त येत असतात आणि सर्व काही घरातील परिस्थिती पाहत असतात. त्याच्यामुळे फक्त वाचायचं. कोणी घरात आपली अतिथी आली, कोणी गाई, कुत्रा वगैरे आली तर त्यांना काही ना काही खायला तुम्ही नक्की द्या. त्यांना खाऊ पिऊ घाला, पाणी द्या. अतिथी आले त्यांचा पण चांगला पाहुणचार करा. वाईट साईट काही बोलू नका. कोणत्याही स्वरूपात दत्त महाराज आपल्याकडे येऊ शकतात. त्यामुळे या 7 दिवसामध्ये मन खूप पवित्र असे ठेवा. मनामध्ये निगेटिव्हिटी ठेवू नका. कोणाबद्दल द्वेष करू नका. ईर्ष्या पाळायची नाही. या 7 दिवसामध्ये मनात, डोक्यात चांगले विचार ठेवावेत. असे केल्याने आपले मन प्रसन्न राहते. आपणा पारायणाचे फळ आपल्याला नक्कीच भेटतात. त्यामुळे हे 7 दिवस खूप पवित्र मानले जाते. आपण हे सर्व नियम अटी पाळाव्यात व आपले मन स्वच्छ असे ठेवावे. मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा व कमेंट्समध्ये मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा कसा माझा व्हिडिओ वाटला. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.